आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित यांच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय मराठवाडा विभागीय कृषी महोत्सव 2025चं उद्घाटन आज सकाळी प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम मैदानावर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी परभणीचे खासदार संजय जाधव, गुरुपुत्र नितीन भाऊ मोरे, गुरुपुत्र कृषीरत्न आबासाहेब मोरे, आयुक्त धैर्यशील जाधव, आत्मा परभणीचे संचालक दौलत चव्हाण, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, तसंच सेवा मार्गाचे विभागीय प्रतिनिधी संदीप देशमुख, डॉक्टर गोविंद साळुंके, माजी नगराध्यक्ष सचिन गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की शेती आणि आध्यात्मिक विश्वास एकत्रितपणे समाज विकासासाठी महत्त्वपूर्ण आहेत. अध्यात्माच्या जोडीनं विकासाचे कार्य करण्याची महाराष्ट्र आणि मराठवाड्याची संस्कृती असून ही बाब अत्यंत प्रशंसनीय असल्याचं कुलगुरू म्हणाले. या विभागीय कृषी महोत्सवाला महाराष्ट्रभरातील शेतकरी उपस्थित राहत असून त्यांच्यासाठी विविध कंपन्यांचे स्टॉल्स तसंच पशु प्रदर्शन व इतर विविध कार्यक्रमांची रेलचेल आयोजित करण्यात आलेली आहे. परभणी येथे आयोजित करण्यात आलेल्या विभागीय कृषी महोत्सवासाठी आज सकाळी परभणीतल्या शनिवार बाजारातील हरिप्रसाद मंगल कार्यालयापासून मोठी दिंडी काढण्यात आली. ही दिंडी नानलपेठ कॉर्नर, शिवाजी मार्ग, छत्रपती शिवाजी चौक, गुजरी बाजार, गांधी पार्क, RR towers ते विसावा कॉर्नरपासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा मार्गे कार्यक्रमस्थळी म्हणजेच प्रियदर्शिनी इंदिरा गांधी क्रीडा संकुल इथपर्यंत ही दिंडी आणण्यात आली. या दिंडीमध्ये ध्वजधारी, कलशधारी महिला, भजनी मंडळ, लेझिम पथकं, बंजारा झाकी, विविध देवतांच्या वेशभूषा असलेले सजीव देखावे, पारंपरिक नृत्य, शेती संस्कृती असलेली बैलगाडी व वेशभूषा साकारलेले सेवेकरी आदींनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. परभणीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याचं बांधकाम अद्याप सुरू न झाल्याबद्दल नाराजी व्यक्त करत पुतळ्याचं काम तात्काळ सुरू करण्याची मागणी आमदार डॉक्टर राहूल पाटील यांनी विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आज केली आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त शहरामध्ये त्यांचा भव्य पुतळा उभारण्याची योजना होती. 26 ऑगस्ट 2019 रोजी महापालिकेच्या बैठकीत याबाबतचा ठराव झाला, ज्यामध्ये स्टेडियम कॉम्प्लेक्समधील मुख्य प्रवेशद्वाराजवळील जागा निश्चित करण्यात आली. मात्र पुतळ्यासाठी निश्चित केलेल्या जागेवर अनधिकृत बांधकाम असल्यानं हे काम रखडलंय. त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे.
शासनानं अनधिकृत बांधकामं हटवून जागा तात्काळ रिकामी करावी व निधी उपलब्ध करून पुतळ्याच्या कामाला गती द्यावी अशी आग्रही मागणी आमदार राहूल पाटील यांनी केली. यावर उत्तर देताना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी पुतळ्याच्या नियोजित जागेवरील अतिक्रमण लवकरात लवकर काढण्यात येईल, तसंच न्यायप्रविष्ट बाबींवर उपाय काढून पुतळा बांधकाम सुरू करण्यात येईल आणि पुतळा बांधकामासाठी आवश्यक तितका निधी उपलब्ध करून दिला जाईल असं आश्वासन दिलंय.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
बुद्धगया येथे सुरू असलेल्या महाबोधी विहार आंदोलनाच्या समर्थनार्थ भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेच्या वतीनं बुद्धगया महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी परभणी यांना निवेदन देण्यात आले. राष्ट्रपती व प्रधानमंत्री तसंच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे निवेदन देण्यात आले. यावेळी Bhante P Dhammanand, Babasaheb Dhabale, Ashok Kamble, D I Khedkar, Vishwanath Zodpe, A H Bherje, V V Waghmare, Shamrao Jogdand, Sunil Pawar, S S Salve, Shivaji Wawale, Dasharath Gaikwad, M M Bharne, Nagsen Hatyambire, M M Bare आदींची उपस्थिती होती. पालम पोलिसांच्या पथकानं 6 मार्च रोजी दुपारी 12:30च्या सुमाराला पेठ शिवरी ते पारवा रोडवर कारवाई करत 2,30,680 रुपयाचा गुटखा पकडलाय. या कारवाईमध्ये चारचाकी वाहन मिळून 2,30,680 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी पालम पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परभणी तालुक्यातल्या झरी येथील सरपंच दिलीपराव देशमुख यांच्यासह काही सदस्य तसंच परिसरातील काही माजी व आजी सरपंचांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. राज्याचे महसूल मंत्री तथा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, जिंतूरचे तालुकाध्यक्ष गोविंद थिटे, प्रभाकर वाघीकर, दैवत लाटे, गोपाळ रोकडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जालना जिल्ह्यातील अनवा गावामध्ये कैलास बोराडे यांना निर्दयपणे लोखंडी चटके दिल्याचं प्रकरण माणुसकीला काळीमा फसणार असल्याचं म्हणत या प्रकरणी त्यांना न्याय द्यावा या मागणीचं निवेदन सकल धनगर बांधवांच्या वतीनं प्रशासनाला आज देण्यात आले. पीडित कैलास बोराडे यांचा सर्व वैद्यकीय खर्च शासनाच्या वतीनं करण्यात यावा अशी मागणी आज पाथरी तहसीलदार यांना सकल धनगर बांधवांच्या वतीनं एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेचा निधी वितरित करण्यात यावा या मागणीचं निवेदन विद्यार्थी हक्क कृती समितीच्या वतीनं आज देण्यात आले. या निवेदनावर रितेश देशमुख, आदित्य व्यवहारे, ऋतुराज खटिंग, वैभव खटिंग, विष्णू थोरात, किरण बचकलवाड, तेजस गिराम, प्रतीक काळे, केदार वाघ, विश्वतेज गायकवाड, गणेश गोरे, भागवत लोखंडे, परिमल तिडके आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास घटक 2.0 अंतर्गत केंद्र शासनाच्या भूमी संसाधन विभाग, ग्रामीण विकास मंत्रालय तसंच भारत सरकार व मृद व जलसंधारण विभाग, महाराष्ट्र शासन आणि वसुंधरा पाणलोट विकास योजना पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली सावंगी म्हाळसा व मानकेश्वर इथं 6 मार्च रोजी वॉटरशेड रथाला हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण तर प्रमुख उपस्थितीत श्वेता नारायण तसंच कविराज कुच्चे, BK Patil, Daulat Chavan, Rajesh Sarode, SD Modwan आदींची उपस्थिती होती. ग्रामीण भागात आजही मासिक पाळीविषयी विविध अंधश्रद्धा, गैरसमज असल्यानं वयात येताना होणाऱ्या बदलांबाबत वैज्ञानिक माहिती नसते. त्यामुळं मासिक पाळी व्यवस्थापन कार्यशाळेद्वारे समुपदेशन होणं गरजेचं असल्याचं मत डॉक्टर आशा चांडक यांनी व्यक्त केलं आहे. तर मासिक पाळी हे निसर्गाने दिलेलं वरदान असल्याचं यावेळी आशा चांडक यांनी सांगितलं. 7 मार्च रोजी कस्तुरबा गांधी विद्यालय गंगाखेड इथं 6वी ते 10वीतील किशोरवयीन मुलींसाठी मासिक पाळी व्यवस्थापन विषयावर कार्यशाळेचं आयोजन HRCच्या वतीनं करण्यात आलं. याप्रसंगी 170 किशोरवयीन मुली, महिला व शिक्षकांची उपस्थिती होती. यावेळी मासिक पाळी समुपदेशन तज्ज्ञ आशा चांडक, HRCचे अध्यक्ष पवन चांडक, मुख्याध्यापिका अर्चना सोमवंशी, सुषमा गायकवाड आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा Loksamiksha. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी Loksamiksha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.